महाराष्ट्रात सध्या एक चर्चेत असलेलं नाव म्हणजे walmik karad. त्याच्या इर्द गिर्द असलेल्या काही जबरदस्त वादग्रस्त घटना, खंडणीचे प्रकरण, हत्येच्या साजेशी आणि एक मोठा मास्टरमाइंड म्हणून उभारलेला walmik karad. walmik karad ज्या बीड शहर पोलीस ठाण्याच्या कोठडीत होता त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक असलेल्या शीतलकुमार बल्लाळ यांची यापूर्वी वाल्मिक कराडशी बोलतानाची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. यामध्ये walmik karad हा सनी आठवले याच्यावर कारवाई करू नका असे बल्लाळ यांना सांगत असल्याचा संवाद आहे. यावर बल्लाळ हे त्याची शिफारस करू नका, तुम्ही SP साहेबांना बोला असं म्हणतात. ते कॉल रेकॉर्डिंग काही दिवसांपूर्वी व्हायरल झालंय, पण हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाहीये. त्याच्या मागे असलेल्या दहशतवादाच्या कहाण्या काही संपतच नाहीयेत. अशातच सामाजिक कार्यकर्त्या trupti desai यांनी कराडच्या मर्जीत असलेल्या आणि त्याच्या निकटवर्तीय असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांची यादीच चव्हाट्यावर आणली आहे. कोण आहेत ते अधिकारी आणि प्रशासनात ते कोणत्या पदावर कार्यरत आहेत तेच पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Walmik Karad मस्साजोगचे सरपंच असणाऱ्या संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात प्रमुख मास्टरमाइंड असं असणारं हे नाव. धनंजय मुंडेंचं पानही ज्यांच्याशिवाय हलत नाही असं नाव म्हणजे walmik karad. गेले अनेक वर्ष धनंजय मुंडेंशी एकनिष्ठ असणारा हा माणूस एका खंडणी आणि हत्येप्रकरणामुळे चर्चेत आला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असल्याचा आरोप वाल्मिक कराडवर करण्यात आला. सुरुवातीला फरार असणारा walmik karad नंतर पोलिसांना शरण आला. तेव्हापासूनच walmik karad याबाबत धक्कादायक खुलासे होत आहेत. कधी काळी घरगडी असणारा walmik karad अरबपती कसा झाला याची अनेक किस्से समोर आले आहेत. करोडो रुपयांची मालमत्ता बाळगून असणाऱ्या walmik karad विषयी दररोज नवीन खुलासे होत आहेत. सोबतच वाल्मिक कराडचे बीड जिल्ह्यातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत असलेले संबंधही चव्हाट्यावर आलेत. इतकंच नाही तर त्यामुळे काही पोलीस अधिकारी हे अडचणीत सापडलेत. अशातच आता सामाजिक कार्यकर्त्या trupti desai यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केले. यात त्यांनी बीड जिल्ह्यातील 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे नाव टाकलंय. त्यामध्ये कोणते पोलीस अधिकारी आहेत ते पाहूयात. बीड ग्रामीणचे API Baraje Darade, अंबाजोगाईचे ग्रामीण API Ranganath Jagtap, Kaij बीडचे LCB Bhagwat Shelar, अंबाजोगाईचे additional police Sanjay Rathod, केजचे police Trimbak Chopne, केजचे API Bansod, अंबाजोगाईचे police Kagne Satish, शिरसाळाचे API Dahiphale, Parli beat LCB Sachin Jagtap, Parli beat बीडचे LCB, बीडचे LCB Rajabhau Otade, केजचे police Bangar Babasaheb, Parli शहरचे पोलीस विष्णू फड, गोवराईचे PI Pravin Bangar, Yusuf Vadgaon ड्रायव्हरचे police Amol Gaikwad, अंबाजोगाईचे DYSP police Rajkumar Munde, धारूरचे police Shaikh Sameer, बर्दापूरचे police Chowale, अंबाजोगाईचे police रवी केंद्रे, अंबाजोगाईचे पोलीस बापू राऊत, परळीचे पोलीस केंद्रे भास्कर, केजचे DYSP office police Dilip Gitte, केसचे DYSP office police Dhapkar, Parli police Bhatane Govind, Wadwani police Vilas Kharat, नेकनूरचे police Bala Dakane, पिंपळनेरचे API Ghuge हे 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी वाल्मिक कराडचे निकटवर्तीय किंवा मर्जीतील असल्याचं trupti desai यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर गृहमंत्र्यांनी आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी या सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांची बदली बीड जिल्ह्याबाहेर करावी, तरच बीड जिल्ह्यातील गुंडाराज रोखता येईल असं trupti desai यांनी आपल्या सोशल मीडियावरील पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान walmik karad आणि बीड जिल्ह्यातील अनेक पोलिसांचे चांगले संबंध असल्याचे आरोप यापूर्वीही झाले आहेत. तर याच आरोपांमुळे काही पोलीस कर्मचाऱ्यांची तडकाफडकी बदली देखील करण्यात आली होती. 2 दिवसांपूर्वीच walmik karad आणि बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांची ऑडिओ क्लिप देखील व्हायरल झाली होती. मात्र बल्लाळ यांनी ऑडिओ क्लिपमधील आवाज आपला नसल्याचं सांगत आरोप फेटाळले होते. त्यानंतर आता trupti desai यांनी तर 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची यादी सोशल मीडियावर सार्वजनिक केली आहे. त्यामुळे राज्याचे गृहमंत्री या यादीची दखल घेऊन काय कार्यवाही करतात ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. trupti desai यांनी केलेल्या या टीकांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.